नमस्कार मित्रांनो, मी विलास उपासे माहिती कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, निवडणुका झालेल्या आहेत, निकालही लागलेला आहे आणि जनतेच्या कौलनुसार महायुती सरकार आता निवडून आलेलं आहे. परंतु तुम्हा आम्हा सर्वांना पडलेला प्रश्न म्हणजे ज्या इलेक्शनापूर्वी ज्या महायुती सरकारने घोषणा केलेल्या होत्या, घोषणापत्र दिलेलं होतं की ज्यांनी किसान कर्ज, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, तसेच लाडक्या बहिणीला महिन्याला एकवीसशे रुपये देणार, तसेच पी एम किसान आणि नमो किसान योजनेअंतर्गत जे बारा हजार रुपये पूर्वी देत होते त्याला आता वाढवून पंधरा हजार रुपये करणार, अशा अनेक घोषणा होत्या. त्या घोषणांचं काय होणार हा तुम्हा आम्हा सर्वांना पडलेला प्रश्न असणार आहे. त्या संदर्भातीलच काही अपडेट आहे, आपण ती पुढे व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. आणि हो, सर्वप्रथम तुम्ही चॅनलवर आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, महायुती सरकार हे सत्तेत आलेलं आहे. लाडक्या बहिणींनी भरभरून यश महायुती सरकारला दिलेलं आहे. महायुती सरकारचा पहिला प्रयत्न हाच राहणार आहे की ज्या लाडक्या बहिणींनी भरभरून भरभरून यश दिलेलं आहे त्यांना ज्या घोषणा केल्या होत्या की महिन्याला एकवीसशे रुपये देणार आहेत, तर ते आता वाटप करण्याचं काम महायुती सरकार सर्वप्रथम करणार आहे. आणि अशी एक संदर्भातील अपडेट ही दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या अंतर्गत झालेल्या बैठकीमध्ये बोलताना सांगितलेलं आहे की जे काही यश मिळालेलं आहे ते लाडक्या बहिणींमुळेच मिळालेलं आहे आणि जे काही लाडक्या बहिणी योजना असेल ती पुढेही चालू राहणार आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर या संबंधित म्हणजे पैसे आता नेमकं कधी वाटप होणार आणि ते केव्हा होणार, ते कोण नेमकं कोणाला मिळणार, किती मिळणार या संदर्भात थोडासा संभ्रम आहेच. कारण जसं आपण मागे व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये सांगितलं होतं की जे काही अर्ज केले होते त्या अर्जाची पडताळणी सुरू होती. तर ज्यामध्ये काही बोगस अर्ज सापडले असतील अशांना वगळण्यात येणार आहे आणि जे कोणी खरे आहेत, जे ज्यांनी जे काही डॉक्युमेंट दिले होते ते सर्व खरे असतील तर अशांना पहिलं हप्ते जरी भेटले नसतील ते त्यांना आता सरकार स्थापन झाल्यानंतर एक दोन दिवसामध्ये सो सहाच्या सहा हप्ते पूर्ण मिळणार आहेत. आणि ज्यांना पूर्वी पाच हप्ते मिळाले होते अशा महिलांना आता सहावा हप्ता एकवीसशे रुपयाचा मिळणार आहे. म्हणजे ज्या महिलांना एकही हप्ता मिळाला नाही अशा महिलांना नऊ हजार सहाशे रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. ज्या महिलांना पूर्वी पाच हप्ते मिळाले आहेत अशा महिलांना एकवीसशे रुपये हा इथून पुढे हप्ता मिळणार आहे. हा हप्ता तुम्हाला जेव्हाही सरकार स्थापन होईल त्याच्या दोन ते तीन दिवसामध्ये मिळणार आहे, कारण लाडक्या बहिणीला पैसे सरकार लवकरच देणार आहे. आणि राहिला प्रश्न शेतकरी कर्जमाफीचा, तर तो प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित चालत आलेला आहे आणि थोडा निधी हा जास्त लागणार असल्यामुळे त्यावरती निर्णय नंतर होणार आहे. परंतु ज्या काही घोषणा महायुती सरकारने केलेल्या होत्या त्या सर्व घोषणांचं पालन करण्याचं त्यांचं निर्धार आहे. त्यांनी त्यावरती ठाम आहेत की ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या सर्व पूर्ण करणार आहेत आणि येत्या पाच वर्षामध्ये सर्वच घोषणा असतील त्या पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते त्याबद्दल कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.